महादेवाला निंदा हे विष प्यावं लागतं आणि महादेवाला ते विष पिता येण्यासाठी पार्वतीची सोबत लागते. विठ्ठला. मग कार्य कोणतंही असो, पण तुम्हाला विष प्यावं लागणार आहे. मला म्हणायचं काय, अमृत प्यायला कोणी येवो, पण कर्मयोगामध्ये विष पिण्यासाठी पुढे या. कर्मसिद्धांचे गुरु महादेव सांगतात, मी विष पितो. उत्सवात सेवा कोणती करावी माहिती? पटेल ती नाही, पडेल ती, त्याला खरा सेवेकरी म्हणतात. कर्मसिद्धांचे गुरु आदिनाथ, भक्ती सिद्धांचे गुरु आदिनाथ, भजन करी महादेव, रामपूजी सदाशिव. आणि ज्ञानसिद्ध म्हणाल तर ज्ञानोबाराय 18व्या अध्यायामध्ये वर्णन करतात. तो 18व्या अध्याय हा 13व्याच्या नंतर असला तरी आपण 10व्याच्या पण आधीच वाचावा. त्यामध्ये ते असं म्हणाले, क्षीरसिंधूच्या परिसरी शक्तीच्या कर्णकुहरी नेनो काही श्री त्रिपुरारी सांगितले जे. काय कसे काय गुरु आहेत ते ज्ञानसिद्धांचे? त्याचं उत्तर असं आहे महाराज. विठ्ठला. हो, भगवान श्री विष्णू मत्स्यरूप घेऊन त्या मासळीच्या पोटात थांबले होते आणि भगवान महादेव पार्वतीला ज्ञान सांगायला बी लागले. हे जगातलं पहिलं प्रवचन आहे. त्या प्रवचनापासून माणसं झोपतात, कारण माता पार्वतीला थोडासा डोळा लागला आणि काय करणार महाराज, अगदी सहजगत्या शांतपणे निद्रा यावी एवढं समाधान याच मांडवात असतं. बाकीचे मांडव कधी तांडव करतील का, भरोसा आहे का? विठ्ठला विठ्ठला. हा मांडव असा आहे ना, इथं कौरव आला तरी पांडव होईल. ही ताकद ह्या मांडवाची आहे ना, ह्या मांडवाची. ते श्रवण करण्याकरता बिलगल्या माता पार्वती, वर्णन चाललंय, त्यांना डोळा लागला, पण जे ऐकायला बसले ते झोपलेत आणि तरी पण ओंकार कुठून येतो म्हणून पाहिलं तो मकरोदरी गुप्तू, त्या माशाच्या पोटामध्ये गुप्त होऊन ऐकणारे मत्स्येंद्रनाथ, तिथून त्यांनी ते ज्ञान ग्रहण केलं. याचं उत्तर असं आहे, परंपरा जेव्हा ज्ञान प्रवाहित करते त्यावेळेला ते ज्ञान कोणाला मिळतं असा जर प्रश्न आहे तर मी म्हणतो ते ज्ञान ग्रहण करणारालाच मिळतं. कारण ज्ञानगंगा वाहिली होती पार्वतीसाठी आणि साचली मत्स्येंद्रनाथांकडे. विठ्ठला.
विठाला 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 विठाला.
शब्द ज्ञानोबारायांचे. आदिनाथ जर सगळ्या सिद्धांचा गुरु असेल तर त्यांचा मुख्य शिष्य मच्छिंद्र असं का म्हटलं? कारण ऐकणारे तिथं दोघे जण होते, माता पार्वती आणि दुसरे भगवान मत्स्येंद्रनाथ. ज्ञानोबाराय यासाठी म्हणतात दोघे ऐकत होते म्हणजे दोघे शिष्य होते. शेवटी शिष्य कितीही असले तरी परिणाम ज्याच्या जीवनात दिसतो तो मुख्य शिष्य. विठ्ठला.
रामदास बाबा, ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचं एक वाक्य आहे, आपल्या गुरुचं नाव सांगू नये, आपल्या वागण्यावरून लोक ओळखतात. विठ्ठला. हा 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 हा. एखादा माणूस अत्तराच्या दुकानातून आला, ओळखता येतं का नाही? त्याच्या अंगावरचं वारं सुगंधी असतं. एखादा कोळशाच्या भट्टीतून आला, कळतं दोन चार चटेपटे लागलेलीच आहे. आता तुम्ही कीर्तन ऐकून घरी गेले, घरच्यांना कळणार की नाही तुम्ही कीर्तनातून आलाय की नाही? लगेच कळतं हा कीर्तनातून आलाय का कीर्तनातून गेलाय. तसं हा ह्याच गुरुचा आहे हे लगेच कळतं. तुमच्या वादनात घराणे असतात, गायकीत घराणे असतात, त्यांच्या रचना सांगतात हा कोणत्या घराण्यातला आहे. विठ्ठला. हो, कुस्तीतले डावपेच सांगतात हा कोणत्या वस्तादाचा आहे आणि कोणत्या तालमीतला आहे. तसं परंपरा त्यातून कळतं ना की हे आलंय कुठून. मुख्य शिष्य मत्स्येंद्र, त्या मच्छिंद्रनाथांना फार महत्व आहे. त्या सगळ्या नाथ परंपरेचे ते उद्गाते उद्गाते. मच्छिंद्रनाथांचं मोठं कर्तृत्व कोणतं महाराज? ही परंपरा त्यांनी सुरू करून दिली. आपल्या भारतीय अध्यात्मात दोन परंपरा आहेत. एक परंपरा आहे तिचं नाव आहे देवनाथ परंपरा, जी शस्त्र घेऊन काम करते, आणि दुसरी आहे नवनाथ परंपरा, जी शास्त्र घेऊन काम करते. विठ्ठला.
विठाला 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 विठाला.
हो, मग मच्छिंद्रनाथांचं मोठेपण काय? तो मत्स्येंद्र सप्तशृंगी भग्न अवयवा चौरंगी भेटलाची पूर्णांगी संपूर्ण झाला. तो पूर्ण बनला. कोण? जेव्हा हे मच्छिंद्रनाथ फिरत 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 सप्तशृंगी गडावर गेले, त्या सप्तशृंगी गडावर यांना चौरंगीनाथ भेटले, ज्यांचे हातपाय तोडलेले होते. आज पण ज्याचे हातपाय तोडले जातात त्याचा चौरंग्या केला असं म्हणतात. त्या चौरंगीनाथांना मच्छिंद्रनाथांचं दर्शन झालं, त्याबरोबर त्या चारी म्हणजे दोन हात आणि दोन पाय त्यांना ते अवयव फुटले, भग्न झालेले अवयव प्राप्त झाले. चार गोष्टी मिळाल्या, दोन हात मिळाले, दोन पाय.